आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात सुळकूड पाणी समितीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवायचे व इचलकरंजीला स्वच्छ मुबलक पाणी द्यावं अशी मागणी करायची. गेल्या 4.5 वर्षात आमदार प्रकाश आवाडे यांनी छातीवर हात बडवण्याशिवाय काय काम केलं नाही. तसेच खासदार धैर्यशील माने यांनी सुद्धा 4.75 वर्षात काही कामे केली नाहीत. कुणालाही टोळी टोळकं म्हणून हे प्रश्न सुटत नाहीत. तुम्ही जनतेचे प्रतिनिधी आहात, याच टोळीने तुम्हाला विधानसभेमध्ये निवडून आणलं आहे. टोळीचे प्रमुख म्हणून तुम्ही काम पाहत आहात का? टोळी म्हणण्याचा अधिकार तुम्हाला शोभत नाही, अशी घणाघाती टीका शशांक बावचकर यांनी केली.
दाखवणार असं जाहीर केले आणि परिणाम असा झाला की तातडीनं पोलीस प्रमुखांनी आपली सगळ्यांची एकजुटीची ताकद आणि म्हणून त्याचाच भाग म्हणून उद्याच्या काळात सुद्धा मुख्यमंत्र्यांना आपल्या इचलकरंजी आणि परिसरामध्ये जर त्यांनी प्रवेश केलाच तर इचलकरंजी शहर सुळकूड समितीच्या माध्यमातून काळे झेंडे दाखवून त्या ठिकाणी त्यांचा निषेध करणं, निदर्शनं करणं आणि आमचा पाण्याचा प्रश्न हा अव्वल दर्जाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाची सोडवणूक महाराष्ट्र शासनाने करावी. सुरुवात करायला सुळकूडला गेला तर त्या ठिकाणी विरोध होईल. त्यामुळं अजितदादांना सांगा आहे की पूर्वी जे उपमुख्यमंत्री होते तेच आता अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. पूर्वी जे नगरविकास मंत्री होते तेच आता नगरविकास मंत्री आहेत आणि आधी घेऊन हा प्रश्न सुटत नाही. छातीवर हात पडवून घेण्यापेक्षा दुसरं कोणतंही काम यांनी गेल्या 4.5 वर्षामध्ये केलेलं नाही आणि खासदार मानेने 4.75 वर्षामध्ये केलेलं नाही. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही ही योजनेची अंमलबजावणी करण्याच्या संबंधीची भूमिका घ्या. केवळ कुणाला तर टोळी टोळकं म्हणून हे प्रश्न सुटत नाही.
टोळी हा शब्द असंवैधानिक आहे. कदाचित भारतीय जनता पक्षाच्या वाटेला लागल्या कारणानं असंवैधानिक शब्दांची भर त्यांच्या ज्ञानामध्ये पडली असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे असं काहीतरी त्या टोळीतले 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत अगदी होगाडे साहेब असतील, कारंडे साहेब असतील, जांभळे असतील, तुम्ही टोळीचे प्रमुख होतात काय? त्यामुळं आपण याही शब्दाचा याही अंगाला आपण विचार केला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून या प्रश्नांकडे बघणं गरजेचं आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, Ichalkaranji. Phone number 7276748003.